हाय बिजॉय.
बिजॉय, इकडे ये ना, आमच्यासोबत खेळ ना.
ए बिजॉय.
अरे बहिरा आहेस की काय?
मला खेळायचं नाहीये.
पण का? काय झालं?
माझा मूड नाहीये.
बिजॉय, काय तुला काय प्रॉब्लेम आहे?
हे गणित खूपच अवघड आहे, मी ते करू शकत नाही.
अरे तुला यात इतकं अवघड काय वाटतंय?
ही सर्व वजाबाकी आहे, ती खूप कठीण आहे.
अरे ते गणित तर अगदी सोपं आहे.
नाही नाही, ते इतकं सोपं नाहीये.
चिअर अप, कसं करायचं ते मी दाखवते.
जेव्हा दोन संख्या दहाच्या खाली असतात तेव्हा मी ते करू शकतो. दहा वजा तीन बरोबर सात. पण जेव्हा संख्या दहाच्या वर असते तेव्हा मी खूप गोंधळून जातो. माझ्याकडे फक्त दहाच बोटं आहेत ना.
चल मी तुला एक सोपी पद्धत दाखवते. आता बारा वजा सात करून पाहू. हे बघ, मी आता बारा ओळी काढते. मोज ह्या किती आहेत?
एक दोन तीन चार बारा.
आता आपल्याला सात वजा कराव्या लागतील, म्हणून मी सात ओळी खोडून काढते. हा, आता किती उरल्या आहेत?
एक दोन तीन चार पाच.
बस इतकंच. तर बारा वजा सात बरोबर पाच.
हो, हे खूप सोपं आहे. मी खूप काळजीत होतो. Thanks Soha.
अरे मित्र त्याच्यासाठीच तर असतात ना. आता ये आमच्या बरोबर खेळ.
होय, आलोच. अशा प्रकारे माझ्या मित्रांनी मला मदत केली. तुमचे मित्र तुम्हाला कशी मदत करतात?